हम्म.
स्टार्ट म्हणजे होय होय होय.
आणि मग बाकीचे करूया, बघूया फुगतायत का.
नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आणि आज आपण बघणार आहोत तिखट मिठाच्या मस्त अशा पुऱ्या ही रेसिपी बघतोय. तर
त्याच्यासाठी आपण दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
मग आता त्याच्यात बाकीचे सगळे मसाले आपण घालून घेऊया.
साहित्य सगळं आपण घालून
तर त्याच्यामध्ये आपण एक दोन चिमूटभर हिंग घालूया. हिंगाने काय होतं की त्याला त्या तिखट मिठाच्या पुरीला मस्त अशी हिंगाची चव येते, म्हणून आपण हिंग घालतोय त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर अर्धा टीस्पून हळद की ज्याने आपल्या पुऱ्याला मस्त रंग येणार आहे. दोन चमचे लाल तिखट, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे आहे. दोन सपाट चमचा मीठ घालतोय आपण, कारण एरवी आपण थोडंसं मीठ कमी घालतो, पण आता आपण खास करून तिखट मिठाच्या पुऱ्या करतोय तर त्यामुळे मीठ थोडं परफेक्ट पाहिजे, याच्यासाठी आपण
हो ते आणि हे आपलं पिंक सॉल्ट आहे, ते थोडंसं खारटला कमी असतं किंवा तुमच्या हिशोबाने तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता हां मिठाचं प्रमाण,
कमी जास्त करू शकता. आणि अर्थातच तिखट मिठाच्या पुऱ्या म्हणलं की ओवा आलाच त्याच्यामध्ये, तर आपण अर्धा टीस्पून ओवा घालतोय, थोडासा हातावर चुरून घालूया.
कारण हे असं हातावरती करून घातले की त्याचा जो वास आहे तो छान त्याला लागतो. आणि
आणि पुऱ्या बराच काळ फुगलेला राहाव्यात ह्याच्यासाठी आपण त्याच्यात एक छान इन्ग्रेडियंट घालतोय महत्त्वाचा, तर तो पाव कप बारीक रवा आणि कसुरी मेथी एक चमचा, ती पण आपण थोडीशी हातावर घालू, चुरून घालूया आपण, कारण त्या कसुरी मेथीचा पण मस्त मस्त असा मध्ये जो काही असे त्याचे पीसेस येतात त्या मेथीचे, इतके सुंदर लागतात त्या पुरीमध्ये, म्हणून आपण ते घातलेत. आणि पुऱ्या ज्या काही आहेत त्याला फुगलेल्या तशाच राहाव्यात किंवा त्याला रंग एक छान यावा त्याच्यासाठी आपण हा अर्धा टीस्पून साखर घालूया त्याच्यामध्ये.
थोडंसं कॅरॅमल टाईप असा तो कलर येतो साखर घातली की.
आणि हे छान आता सगळं मिक्स करून घेऊया. आणि ह्याला आता आपण दोन टेबलस्पून तेलाचं मोहन घालून घेऊया.
आता हे सगळं मी छान हाताने मिक्स करून घेते अगोदर.
तोपर्यंत आपण कडलं तापत ठेवूया आणि दोन टेबलस्पून तेलाचं मोहन करून घेऊया.
हो,
इकडे कडलं आपण तापत ठेवलं होतं, दोन टेबलस्पून तेल घालूया त्याच्यात. कच्चं तेल घातलं सुद्धा चालतं, पण आपण गरम करून का घालायचं तर असं छान खुसखुशीत होती पुरी आणि एक बराच काळासाठी ती अशी फुगलेली राहते.
आणि त्याला आपण मोहन म्हणतो, म्हणजे तेल.
मोहन म्हणतो.
हा, जर जेव्हा आपण तेल तापवून घालतो त्याला आपण मोहन घातलं असं म्हणतो.
तेल छान तापलेलं आहे, आपल्याला दूर येईल इतपत सुद्धा तापवायचं नाहीये, त्यामुळे मी गॅस बंद करते.
हे सगळं आपण हाताने एकसारखं लावून घेतलेलं आहे सगळे मसाले.
आणि पुन्हा सगळं आता हे एकत्र करून घेऊन आपण पीठ भिजवून घेऊया.
आणि आपण हे थंड पाण्यामध्ये आपण भिजवणार आहे. तेल गरम असल्यामुळं पहिल्यांदा आपण छान चमच्याने हलवून घेऊत आणि मग हाताने एकसारखं करूया. हे सगळं आपण तेल वगैरे घातलेलं सगळं लावून अगोदर हाताने घ्यायचं, म्हणजे सगळ्या कणकेला ते लागलं पाहिजे. आणि मग आपण ह्याच्यामध्ये पाणी घालतोय. हे थंड पाणी आहे, तर मी पाऊण कप पाणी घेतलेलं आहे. साधारण आपल्याला पाऊण कप ते एक कप असं, म्हणजे जसं आपण भरून घेतले तसं लागेल ते.
लागेल म्हणजे आपल्याला घट्ट कणिक पाहिजे, म्हणजे पुऱ्या करतोय आपण त्यामुळं
हो, आणि सगळं हो, आणि आपण एकदम सगळं घालत नाहीये पाणी, थोडं थोडं घालत आपण मळणार आहोत. आणि पुरीची कणिक ही थोडी घट्टच पाहिजे असते, म्हणजे ते छान फुगल्या जातात.
घट्ट.
हे छान आपण सगळं हे असं मळून घेतलंय घट्ट. आपण पाऊण कप पाणी घेतलेलं, त्याच्यामधलं अगदी एखादा चमचा पाणी राहिलेलं आहे ह्याच्यामध्ये. आता आपण ह्याला थोडंसं तेल लावूया आणि एक तेल तापेपर्यंत आपण एक दहा मिनिटाला रेस्ट करूया.
थोडंसं तेलाचा हात लावून आपण कणिक भिजवून ठेवली ती पुरीची, एक दहा मिनिट रेस्ट केलं आणि तेल पण तापत ठेवलंय.
हो, बारीक गॅसवरती आपण तेल तापत ठेवलेलं,
तर तेल पण आता आता पुन्हा एकदा थोडंसं तेल लावून आपण ती कणिक छान मळून घेऊया परत एकदा.
पण खूप पण नाही ठेवायची आपल्याला, कारण जास्त वेळ ठेवलं तर ते सैल पडते आणि मग पुरी अशी तर मग बराच वेळ फुगलेली राहत नाही जर ते मऊ झालं जास्त पीठ तर.
हम्म सैल पडते. छान असं पुन्हा सगळं आपण एकजीव करून घेतलं पीठ. छान असं एकजीव सगळं करून घेतलं पीठ. आणि आता आपण छोटे छोटे याचे असे गोळे करून घेऊया. ह्या असे आकाराचे सगळे आधी गोळे तयार करून घेऊया. खरं तर बऱ्याच वेळेला काय होतं की एखादी पोळी लाटून मग तुम्ही एक शेपर आणून जर तुम्ही त्या पद्धतीनं केल्या तर एकसारख्या होतात, पण प्रत्येक पुरी फुगेलच ह्याची गॅरंटी नसते. कारण काय होतं, काही वेळेला कमी जास्त लाटली जाते. जेव्हा आपण हे एक एक घेऊन लाटतो ना तेव्हा ती कशी सगळी पुरी एक सलग सगळीकडे सारखी लाटली जाते.
हो, लागतो तेव्हा ती
तर म्हणून आपण या पद्धतीनं लाटतोय. छान एकसारखे गोळे करून घेतले. त्यांना तेल पण मला असं वाटते तापलंय, तर आपण थोडं बघूया एखादं.
हो तापलं होतं.
हां, मस्त तापलंय. आणि आता पुरी आपण लाटून घेऊया. थोडासा तेलाचा हात लावूया,
आणि पुऱ्या वगैरे करताना तेल असं प्रॉपर तापलं पाहिजे, नाही तर कमी जर तापलं असेल तर ते मग फुगत पण नाही आणि खूप तेलकट तेलकट होती पुरी.
फुगत नाही.
त्यामुळे ते अगदी मीडियम गॅसवरती, म्हणजे कधी पुरी करायला सुरुवात करताना आपण बारीक गॅसवरती तेल तापायला ठेवायचं, म्हणजे पटकन ते खूप असं धूर वगैरे येत नाहीये त्यातून, म्हणजे खूप तापत नाहीये, हळूहळू तापतं ते.
एक चार पाच पुऱ्या आपण लाटून घेतल्या. फार पातळ पण नाही आणि खूप जाड पण नाही, अशा मध्यम एकसारख्या सगळीकडून. आता आपण त्या आधी तळून घेऊया आणि मग बाकीच्या करूया.
तेल छान तापले, म्हणजे खूप पण तापलेलं नाही आहे, नाहीतर काय होतं लगेचच मग पुरी करपते. आणि पुरी टाकल्यानंतर असं तेल त्याच्यावरती उडवायचं, म्हणजे मग ती वरून पण अशी छान फुगते. आणि खूप वेळा तिला करायचंच नाही, एकदा खालून पूर्ण भाजली फुगली अशी की मग परत तिला आपण उलटी करायची आणि मग बारीक गॅसवरती थोड्या वेळ करायची, म्हणजे ती अशी टम्म फुगलेली राहते, मग
टम्म आणि बराच काळ मऊ पडत नाही, म्हणजे अशी कडक राहते.
मऊ पडत नाही. हो, एकदम मस्त फुगतायत.
एकदा तेल मस्त तापलं की छान एक एक पुरी जरी आपण तळली तरी छान मस्त ती चालते.
हो, किंवा एकदम करून ठेवून नंतर तळल्या तरीही चालू शकतात.
आता या पद्धतीनं आपण या सगळ्या पुऱ्या लाटून घेऊया आणि तळून घेऊया. तर आपल्या पंचवीस एक पुऱ्या झाल्यात दोन कपाच्या या प्रमाणाच्या.
हो.
मस्त टम्म फुगल्यात, तुम्ही बघितलं, आणि करायलाही सोप्या, झटपट होणाऱ्या.
तर आता आपल्या पुऱ्या तयार आहेत. पाऊस बाहेर मस्त पडतोय अगदी. मला वाटतं ह्या वर्षाचा तो हा हा सुचलं हे की पाऊस पडतोय.
म्हणून तर आपल्याला सुचलं ना की पाऊस पडतोय तर काहीतरी करावेत.
आता मी चहा ठेवते मस्तपैकी.
तर तुझं म्हणणं होतं की आपण भजी कराव्यात आणि मी म्हणत होते पुऱ्या करूया. तर आज पुऱ्याच आम्ही केल्या. मस्त पाऊस पडतोय ना, तर आता चहा ठेवूया आणि कशा झाल्यात बघूया पुऱ्या.
हो हो, आता चहा ठेवते आणि मस्त आस्वाद घेऊ तो पण.
तर तुम्ही पण नक्की पुऱ्या करून बघा मस्त, त्याच्याबरोबर चहा पण तुम्ही पण घ्या आणि आम्हाला कमेंट्समध्ये सांगा की तुमच्या चहा पुरी हा बेत कसा झाला. आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
लाईक आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.